नमस्कार सार्वमंथन न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं स्वागत पाहुयात आजची सविस्तर बातमी सोन साखळीसाठी बार्शी तालुक्यातील बाबळगाव येथील सुरेश रंगनाथ शिंदे यांचा खून करून त्याचा मृतदेह उसाच्या फडात पुरून टाकल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे या प्रकरणी दिलीप निवृत्ती झोंबाडे आणि राहुल नागेश गायकवाड यांच्यावर बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या दोघांना अटक करून बार्शी न्यायालयात उभे करतात सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे सतरा फेब्रुवारीला सुरेश शिंदे हे बार्शीहून बाभुळगावकडे जाण्यासाठी निघाले होते मात्र घरी पोहोचले नव्हते वीस फेब्रुवारीला बाभुळगावमधील शेतकरी नितीन रमेश शिंदे यांच्या गटक्रमांक एकशे पासष्टमध्ये ऊस लागवडीचे काम सुरू असताना ऊसाच्या सऱ्यांमध्ये मानवी पाय दिसून आला बार्शी तालुका पोलीस आणि महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला मृतदेह पुरण्यात आला होता आणि दोन्ही हात शर्टाने बांधलेले होते तसेच गळ्यावर खुणा स्पष्ट दिसत होत्या करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह पुरला असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला या प्रकरणी बार्शी तालुका पोलिस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून बागुळगाव आणि आगळगाव परिसरात तपास सुरू केला आणि आरोपींना अटक केली नमस्ते मी सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप ढेरे बार्शी तालुका पोलीस दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता पोलीस स्टेशनला माहिती प्राप्त झाली की बाबुळगावच्या शहरामध्ये एका ऊसाच्या शेतीमध्ये एका पुरुष जातीच्या प्रेताचा पाय बाहेर आलेला आहे त्यानुसार सदर ठिकाणी जाऊन पाहिले असता एक पाय बाहेर आलेला होता तहसील ऑफिसला मदत घेऊन त्याचा पंचनामा केला पंचनाम्यानंतर प्रेत बाहेर काढल्यानंतर सदरचे प्रेत हे गावातील इसम सुरेश रंगनाथ शिंदे यां वय अडुसष्ट वर्षे यांचे असल्याचे निष्पन्न झाले त्यानुसार सदरच्या प्रेताच्या बाबतीत गुन्हा दाखल करण्यात आला गुन्हा दाखल केल्यानंतर तपास मी माझ्या स्वतःकडे घेतला तपासानंतर तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा हा गावातीलच इसम दिलीप झोंबाडे आणि राहुल गायकवाड या दोघांनी केल्याचं निष्पन्न झालं त्यानुसार आज त्यांना माननीय न्यायालयात उभा केला असता माननीय न्यायालयाने त्यांना सहा दिवसांची पोलीस कस्टडी दिलेली आहे आणि तपासामध्ये सार्वमंत न्यूज महाराष्ट्राला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा